प्रचंड मोठ्या प्रमाणावर पैशाचा वापर त्या निवडणुकीमध्ये झाला होता. ही गोष्ट खरी आहे. प्रत्येकाला मोहोळ शहरातल्या नागरिकांना ते माहीत आहे. एका मताला 5,000 पासून ते 10,000 रुपयेपर्यंत त्या ठिकाणी खर्च करण्याची तयारी विरोधातल्या लोकांनी दाखवली आणि ती केली देखील. तुम्ही समोर पत्रकार आहात, तुम्हाला सगळ्या गोष्टी माहीत आहेत. अशाही परिस्थितीमध्ये धनशक्ती विरुद्ध जनशक्तीचा हा विजय हा प्रत्यक्षात केवळ बोलण्यापुरता नव्हे तर प्रत्यक्षात हा जनशक्तीचा विजय आहे. या मोहोळ शहराला मोहोळच्या बहादर मतदारांनी अनगरकरांची राक्षसी प्रवृत्ती या मोहोळ शहरात घुसू दिली नाही, त्याबद्दल या मोहोळ शहराच्या मतदारांचं मनापासून अभिनंदन करतो. आणि त्याचबरोबर या शहराचा, या तालुक्याचा एक नागरिक म्हणून या मोहोळ शहरातील मतदारांचं मनापासून आभारही मानतो, कारण त्यांनी एवढ्या मोठ्या धनशक्तीच्या समोर स्वतःची अशी एक जनशक्ती तयार करून या मोहोळ शहराला एक प्रकारे वाचवलेलं आहे आणि त्याबद्दल मी या शहराच्या मतदारांचं मनापासून अभिनंदन करतो. आणखी एक गोष्ट नमूद केली पाहिजे, विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेला तालुका बचाव संघर्ष समितीच्या माध्यमातून अनगर अप्पर तहसील कार्यालय रद्द करण्याच्या करता जी मोहोळची जनता एकवटली होती त्याच्यामध्ये अनगरकरांनी षडयंत्र करून फूट पाडली होती आणि त्याच्यामध्ये सहविचार नावाने म्हणा, अजून कुठल्या तरी वेगळा विचार नावाने म्हणा, आमच्या सोबत असलेले प्रमुख नेते या मोहोळ शहराच्या निवडणुकीमध्ये स्वतंत्र चिन्ह घेऊन अनगरकरांची स्पॉन्सरशिप घेऊन उभे होते. लोकांनी अनगरकरांचा हा कावा, त्यांचा डाव, त्यांचे षडयंत्र ओळखलं आणि नगराध्यक्ष पदाच्या करता कसल्याही परिस्थितीत हे शहर अनगरकरांच्या ताब्यात जाता कामा नये याच्याकरता निर्धार करून नगराध्यक्ष पदाला सर्वाधिक मतं देऊन त्या ठिकाणी विजयी केलं. ज्यांनी मशाल चिन्ह घेतलं होतं, ज्यांनी तुतारी घेतलेली होती, ज्यांनी काँग्रेसचा हात घेतला होता, त्यांना जी मतं मिळालेली आहेत ही मतं अनगरकरांच्या विरोधातली मतं आहेत. 11,000 मतं ही खऱ्या अर्थानं आमच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवाराची ती मतं आहेत, परंतु विरोधी मतामध्ये फूट पाडण्याच्या करता जे षडयंत्र केलं गेलं, 11,406 मत ही अनगरकरांच्या उमेदवाराच्या विरोधात पडलेली मत आहे.
याचा अर्थ असा आहे, विधानसभेला राजाभाऊ खरे यांना जेवढी मतं पडली ही जवळपास तेवढीच मतं आता अनगरकरांच्या विरोधात पडली. त्यामुळं अनगरकर हे आता फक्त अनगरपुरतेच मर्यादित राहिलेले आहेत. उज्ज्वला तिथे या ठिकाणी बसलेले आहेत. आम्हाला न्यायालयीन पातळीवर अपयश जरी आलं असलं तरी उभ्या महाराष्ट्राच्या समोर अनगर नगर पंचायतीची निवडणूक न होता जिंकलेली ती निवडणूक आहे. त्यामुळं माझं भारतीय जनता पार्टीच्या शीर्षस्थ नेत्यांना आवाहन आहे, आपण लोकशाही मानणारी लोक आहोत, त्यामुळं हुकुमशाहीच्या दडपशाहीच्या जोरावर उमेदवारी अर्ज भरला जाऊ नये अशा पद्धतीची दादागिरी करून अनगरची जी नगरपंचायत जिंकलेली आहे ती त्यांनी त्यांच्या लिस्टमध्ये दाखवू नये, कारण ती लोकशाही मार्गाने झालेली निवडणूक नव्हती. त्यामुळं सोलापूर जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीच्या माझ्या माहितीप्रमाणे रेकॉर्डवर 4 नगरपालिका आलेल्या आहेत. प्रत्यक्षामध्ये अनगर वजा केली तर 3च आलेले आहेत असं आपल्याला म्हणावं लागेल. या संदर्भामध्ये जय पराजय निवडणुकीमध्ये होत असतो. पराभूत झालेल्या दुसऱ्या क्रमांकाच्या उमेदवार क्षीरसागर ताई, त्यांचं नाव काय, शीतलताई क्षीरसागर यांचं देखील मी अभिनंदन करतो, कारण त्यांनी चांगली लढत दिली. मशालीवरचा उमेदवार उज्ज्वलाताई कांबळे यांचं देखील अभिनंदन करतो, त्यांनी देखील चांगली लढत दिली. निवडणुकीमध्ये जय पराजय होत असतो, व्यक्तिगत आकस आणि द्वेष असा ठेवण्याचं काही कारण नाही. त्या मोहोळ शहरामध्ये ज्या मतदारांनी आम्हाला मतदान केलं त्यांचं तर निश्चित आम्ही आभार व्यक्त करूच, आभारी आहोतच, परंतु ज्यांनी आम्हाला मतदान केलं नाही त्यांच्याबद्दलही कुठलाही रोष राग आमच्या मनामध्ये असणार नाही, आमच्या नगराध्यक्षाच्या आणि आमच्या सर्व नगरसेवकांच्या मनात असणार नाही. निवडणूक संपली, राजकारण संपलं. आता सर्वांनी मोहोळ शहराच्या विकासाच्या करता म्हणून कंबर कसून आपल्याला काम केलं पाहिजे. या निवडणुकीमध्ये आम्ही जाणीवपूर्वक मतांची विभागणी टाळण्याच्या करता एक धोरणात्मक बाब म्हणून, एक रणनीतीचा भाग म्हणून आमचे सर्वच्या सर्व उमेदवार धनुष्यबाणावर उभा केले होते. या निवडणुकीची धुरा प्रथम नगराध्यक्ष रमेशजी बारसकर यांच्याकडे सोपवली होती. त्यांनी प्रथम नगराध्यक्ष म्हणून या शहराचं यापूर्वी नेतृत्वाने चांगलं काम केलेलं आहे आणि त्या आधारावर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा आणि शिवसेना एकनाथ शिंदे असं आम्ही एकत्रित म्हणून निवडणुकीला गेलो, सामोरं गेलो आणि आम्हाला त्या ठिकाणी नगराध्यक्ष निवडून आणण्यामध्ये यश मिळालेलं आहे. याचा अर्थ आमच्या रणनीतीचा हा विजय आहे.
अनगरकरांना मोहोळ शहरात घुसू न द्यायचं नाही, हा जो मोहोळ शहराचा पण होता तो पूर्ण झालेला आहे आणि मोहोळ शहराची शान देखील अबाधित राहिलेली आहे. मी रमेश बारसकरांना विनंती करतो की आपण देखील मोहोळ शहराच्या जनतेला या निमित्तानं संबोधित करा.